नमस्कार, याआधी आपण स्टेप 1 स्टेप 2 केलेली आहे. आता आपल्याला तिसऱ्या स्टेपवर जायचं आहे. यात आपल्याला आलेला जो URL आहे त्या URL ला आपल्याला आपण कॉपी करतो किंवा त्याला क्लिक करून आपण वेबसाईट ओपन करतो. हा जो तुमच्यापाशी URL आलेला आहे त्याला मी क्लिक करतो आणि ओपन करतो. ओपन करून इथे पहा, आस्थापनेचं नाव येते वरती. नाव आल्यानंतर आपल्याला सरळ यायचं आहे डावीकडे लॉगिनला. लॉगिनला क्लिक केल्यानंतर आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड जो आपण न्यू पासवर्डमध्ये बनवलेला होता किंवा तुम्हाला बनवलेला मी पाठवलेला आहे तो पासवर्ड यूज करायचा. ओके, त्यानंतर कन्फर्म कोड टाकायचा. आता मी आलेला युजर ID टाकला किंवा युजर नेम टाकला, त्यानंतर बनवलेला पासवर्ड टाकला किंवा मी बनवून दिलेला पासवर्ड टाकलेला आहे तुमच्याकडे, तुम्हाला SMS आलेला आहे. आणि त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकला. त्यानंतर मी साइन मी इन असं करतोय. असं आल्यानंतर आपल्याला 180 सेकंद मिळतात OTP साठी. आपल्याला रजिस्टर्ड मोबाईलवर आपण रजिस्टर करताना जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवर हा OTP येणार. आलेला OTP मी टाकला आणि त्याला व्हेरीफाय केलं. व्हेरीफाय केल्यानंतर एक असं कन्फर्मेशन कोड म्हणून येतं, म्हणजे तुमची जो URL आहे तुमच्या आस्थापनेचं जे आहे ते ओपन झालं म्हणून समजून घ्यायचं. इथे आपण डॅशबोर्डला क्लिक करायचं. डॅशबोर्डला क्लिक केल्यावर आपल्या ऑफिसचं नाव दिसतं. इथे सरळ यायचं आणि मॅनेज मस्टरमध्ये यायचं. मॅनेज मस्टरमध्ये सगळ्यात पहिले आपण युजर डेजिग्नेशन टाकलं, नंतर ऑफिस लोकेशन टाकलं. त्यानंतर आपल्याला आता USER REGISTRATION करायचे आहे, प्रशिक्षणार्थींचे रजिस्ट्रेशन करायचे. प्रशिक्षणार्थीच्या रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला काय लागतं? आपल्याला लागतं त्यांचा पासपोर्ट साईज फोटो, तोही 100 KBच्या आत. ओके, या डॅशबोर्डला क्लिक केलं. डॅशबोर्डला क्लिक केल्यानंतर शेवटच्या पॉईंटला आलो, टोटल रजिस्ट्रेशन डिव्हाइसेस. इथे आल्यानंतर मोर इन्फोला मी क्लिक करतो. मोर इन्फोला क्लिक केल्यावर एक असं पेज ओपन होते. इथे या साईडला USER REGISTRATION म्हणून लिहून आहे. युजर रजिस्ट्रेशनला मी आता डाव्या साईडला आहे त्याला क्लिक करतो. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅन्डिडेट ID म्हणून लिहून येते. आपल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थींचा कॅन्डिडेट ID हा जॉईनिंग ID म्हणून आहे. तो जॉईनिंग ID शोधायचा कुठे? आपली याच आस्थापनेचं मी आहे ना CMYKPY जे आपण अटेंडन्स वगैरे लावतो ती वेबसाईट आपली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची मी ओपन करून ठेवलेली आहे. ही याच आस्थापने. ओके, हे इथे आलो, इथून सगळ्यात शेवट खाली आलो, कॅन्डिडेट अटेंडन्स लिस्ट, किंवा मी एक गुगल शीट तुम्हाला पाठवली होती, त्या गुगल शीटमध्ये सुद्धा कॅन्डिडेटचे जॉईनिंग ID लिहून आहे. तर मी इथे एका मुलाचं मला जॉईनिंग ID टाकायचा आहे, त्यामुळे मी हा जॉईनिंग ID इथून कॉपी करतो. याचा माझ्यापाशी फोटो आहे, पासपोर्ट साईज फोटो, म्हणून मी याचं पहिले रजिस्ट्रेशन करतो. आता जॉईनिंग ID घेतला मी. आपल्याला जॉईनिंग ID, नाव, त्याचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर हा महत्त्वाचा आहे. हे सगळी गोष्ट, तिन्ही गोष्ट आपल्याला कॅन्डिडेट लिस्टमध्ये मिळणार. ओके, इथून घ्यायचं. हा मी कॉपी केला. कॉपी करून पुन्हा मी माझ्या सेंट्रलच्या साईडवर आलो, जे आपण आपला ID password आणि रजिस्ट्रेशन ओपन केलं होतं. आता मोर डिव्हाइसला क्लिक करून आता युजर रजिस्ट्रेशनला क्लिक केलं. केल्यानंतर आपल्याला इथे कॅन्डिडेट ID विचारतात. इथे मी तो कॅन्डिडेट ID टाकला.
त्यानंतर इथे ऑटोमॅटिक त्याचा डेटा फेच केला गेला. ओके, आणि हे जे नाव आहे कॅन्डिडेट ID, हे त्याचं पोर्टलवर नाव दिसतं असंच. इथे जर नाव आलं नाही, इथे रेड कलरमध्ये आलं किंवा इथे वरती कॅन्डिडेट IDच्या वरती जर रेड कलरमध्ये लिहून आलं, काही गोष्टी लिहून आल्या किंवा एक युजर not found किंवा ऑथेंटिफिकेशन not successful असं वगैरे आलं रेड कलरमध्ये, इथे ग्रीन कलर आला म्हणजे हे सक्सेसफुल झालं. आपल्याला आता त्या जॉईनिंग ID मध्ये जे नाव आहे त्या जॉईनिंग IDच्या आधार नंबरवर जसं नाव आहे तसं सेम इथे नाव आलं तर इथे हिरव्या कलरमध्ये सक्सेसफुल लिहून येते. जर इथे रेड कलरमध्ये अनसक्सेसफुल किंवा नॉट किंवा ऑथेंटिफिकेशन not successful असं लिहून जर आलं रेड कलरमध्ये तर आपल्याला जिल्हा ऑफिसला फोन करायचा आहे आणि त्यांचं जे आधारवर जे नाव आहे, स्पेलिंग आहे ते बरोबर सांगून तिथून ते बरोबर करून घ्यायचं आहे. या मुलाचं आधारवर जे नाव आहे ते स्पेलिंग आहे हे सगळं बरोबर असल्यामुळे इथे ऑथेंटिफिकेशन डन सक्सेसफुल असं नाव आले. ओके, आता मी याचा आधार नंबर इथे टाकतो. त्याच्यासाठी मी पुन्हा त्या ऑफिसच्या CMYKPY वेबसाईटवर चाललो. इथे आलो, हा 10 नंबरवर इथला ID घेतला होता पहिले. आता त्याचा आधार नंबर हा कॉपी करतो मी इथून. कॉपी केल्यानंतर पुन्हा CM सेंट्रलच्या वेबसाईटवर आलो, इथे मी त्याचा आधार नंबर टाकतो आणि बाहेर क्लिक करतो. इथे पहा, आधार ऑथेंटिफिकेशन सक्सेसफुल असं सुद्धा आलं. इथे जर रेड कलरमध्ये आलं तर आपल्याला नावात चेंजेस करायचे आहे हे लक्षात ठेवा. आणि ते नावात चेंजेस कुठून होईल, हे आमच्या यवतमाळ डिस्ट्रिक्ट उद्योग भवन ऑफिसमधून होईल. त्याच्यानंतर ईमेल ID हा टाकणं महत्त्वाचा नाही आहे. त्याच्यानंतर याचा मोबाईल नंबर हा टाकणं महत्त्वाचा आहे. ओके, ईमेल ID टाकला तर खूप चांगली गोष्ट, मोबाईल नंबर टाकला तर त्याहून चांगली गोष्ट. जर ईमेल ID नाही टाकला तरी चालेल, मोबाईल नंबर हा टाकणं कंपल्सरी आहे. आता या मुलाचा मोबाईल नंबर टाकतोय. इथे आता मी मोबाईल नंबर टाकला, मोबाईल नंबरला क्लिक केल्यावर असं लाल कलरचा मेसेज चालला जातो. इथे जर मी आता यवतमाळहून बोलतोय म्हणून मी यवतमाळचं इथे ऑफिसला नाव चेंजेस करायसाठी सांगितलं ऑफिसचं नाव. तुमचं जे ऑफिस असेल, ज्या जिल्ह्याचं असेल त्या जिल्ह्याचं तिथून नाव तुम्ही चेंज करून घ्यायचं, जिल्हा कौशल्य विकास ऑफिसमधून करून घ्यायचं. ओके, त्याला मी आता नेक्स्ट करतोय ही माहिती भरल्यानंतर. बस झालं, हे झालं रजिस्ट्रेशन. आता नेक्स्ट केल्यानंतर इथे आपोआप त्या ऑफिसचं नाव लिहून येतं. त्याच्यानंतर इथे ट्रेनी म्हणून सिलेक्ट करायचं आहे. एम्प्लॉय टाईप आपण पहिले युजर डेजिग्नेशनमध्ये सिलेक्ट केलं होतं, ट्रेनी आणि CMYKPY trainee म्हणून असं आपण युजर डेजिग्नेशन सिलेक्ट केलं होतं. स्टेप नंबर 1. आता स्टेप नंबर 2 मध्ये पण ही एक बॅच लिहून आहे, तर या बॅचला सिलेक्ट करायचं, डेजिग्नेशनमध्ये यायचं, पुन्हा CMYKPY trainee लिहायचं, सिलेक्ट करायचं. लोकेशन आपण युजर ऑफिस लोकेशन तेव्हा टाकलं होतं स्टेप नंबर 2. ओके, तेव्हा हा लोकेशन ऑफिस लोकेशन केलाय. त्यानंतर इथे आपल्याला फोटो टाकायचा आहे मुलाचा, तो पासपोर्ट साईज फोटो कसा पाहिजे आपल्याला, JPG फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि तोही 100 KBच्या आत पाहिजे. ओके, आता मी माझ्या डेस्कटॉपमध्ये त्या मुलाचा फोटो ठेवला होता. हा फोटो आहे. याची साईज इथे लिहून आली आहे 16.7 KB. आपल्याला पाहिजे 100 KBच्या आत. एका मुलाचा फोटो आहे इथे 126 KB. हा जर फोटो जर मोठा असेल तर त्याला रिसाईज करून घ्यायचा. वेबसाईटवर रिसाईज फोटो म्हणून टाकलं गुगलवर तर एक वेबसाईट तयार होते, ते वेबसाईट आलेली आहे, त्याच्यावरून रिसाईज फोटो करून घ्यायचा. आता पहा, हा 100 KBच्या आत फोटो आहे, हा मी इथे सिलेक्ट करतो. ओके, मी आलो या वेबसाईटवर पुन्हा. इथे आपण ट्रेनी भरलं, डेजिग्नेशन टाकलं, TP location सुद्धा टाकलं. त्यानंतर डाउनलोडमध्ये आलो. हा या मुलाचा फोटो दिसतोय, हा फोटो घेतला मी, इथे सिलेक्ट केला, कन्फर्मेशन कोड टाकतोय E9E कॅप्सलॉक्समध्ये DE2. त्यानंतर हे कन्संट म्हणून आहे, तर या चेकबॉक्सला क्लिक करतो, म्हणजे या सहमती वगैरे दर्शवली आहे असं रूल्स अँड रेग्युलेशन आहे, त्याला सबमिट करतो. ओके, या चेकबॉक्सला क्लिक करावंच लागतं. या क्लिक केल्यानंतर याला सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड सक्सेसफुली हा मेसेज आलेला आहे. याचा मी एकतर फोटो काढून घेतो किंवा मी याचा स्क्रीनशॉट काढून घेतो. हे झालं एका प्रशिक्षणार्थीचं आपण सक्सेसफुली रजिस्ट्रेशन केलेलं. या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला हा ID, registration ID हा मुलाला द्यायचा आहे. हा ID तो एक आधारचा फेस ॲप आहे, त्याची लिंक आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये देतोय. ते ॲपवरून त्या मुलाची हजेरी लागणार आहे. केव्हा लागेल? जेव्हा हा ID देऊ. त्यामुळे हे जे आलेलं आहे याला फोटो काढायचा किंवा याचा स्क्रीनशॉट काढण्याचं विसरू नका कृपया, कारण याच्यात त्याचा मोबाईल नंबर दिसतो आणि त्याचं हे वैभव देऊळकर नाव दिसतं, रजिस्ट्रेशन नंबर दिसतो. हे आपल्याला दुसरीकडे दिसणार एका लिस्टमध्ये. आता मी हे एका प्रशिक्षणार्थीचं केलं, असं या ऑफिसमध्ये 9 प्रशिक्षणार्थी आहे, 12 प्रशिक्षणार्थी आहे एकूण. तर 12 प्रशिक्षणार्थीची असेच आम्ही प्रोसेस करणार आणि त्याचं रजिस्ट्रेशन कंप्लीट सक्सेसफुली असं करणार. हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे डॅशबोर्डला क्लिक करतो मी. डॅशबोर्डला क्लिक केल्यानंतर मॅनेज युजर्समध्ये आलो. इथे ॲक्टिव्ह युजर्समध्ये जर चेक केलं तर आपण जेवढ्याचे रजिस्ट्रेशन करतो तेवढ्यांची लिस्ट इथे दिसेल. आता जर मी 13 जणांची USER REGISTRATION successfully जर केले तर 13 जणांची लिस्ट इथे दिसेल. तिथे त्याचं नाव, तिथे त्याचा जॉईनिंग अटेंडन्स ID दिसतो आणि त्यानंतर त्या मुलाचा मोबाईल नंबर दिसतो, त्याचं डेजिग्नेशन, डिव्हिजन युनिट दिसतो, ऑफिस लोकेशन यवतमाळ दिसतं, असे सर्व दिसते गोष्टी. बस हेच आपली आहे तिसऱ्या नंबरची प्रोसेस USER REGISTRATION करण्याची. झालं तर मग सगळेजण अशाच प्रकारे हा व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशन करा. मी तुम्हाला PDF सुद्धा पाठवतोय, तर ती पाहून सुद्धा करा. ओके, कोणाला काही प्रॉब्लेम आला तर संपर्क साधा.